आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
किलबिल इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. सटाणा येथील किलबिल इंग्लिश मिडीयम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या शाळेचे चेअरमन धनंजय शुक्ला, मुख्याध्यापिका संगीता शुक्ला यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळेची माजी विद्यार्थिनी निधी पारख या होत्या. यावेळी विद्यार्थी, पालक व शाळेचे सर्व कर्मचारी व संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी उपस्थिती दाखवली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून करण्यात आली. गणरायाला वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शाळेतील सर्व बालकलाकारांनी उत्साहात आपले कलागुण पालकांसमोर सादर केले व उत्तम प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत पालकांनी व विद्यार्थ्यांनी आनंद, तसेच शाळेचे विद्यार्थी या विविध भागात आपले शाळेचे नाव मोठे करत असल्याचा आनंद असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच शाळेतर्फे जे विद्यार्थी चांगले यश संपादन करतात त्यांना शाळेतर्फे वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख पाहुण्यांचा मान दिला जातो असे त्यांनी सांगितले. निधी पारख या फिजिओथेरपी तसेच आपलं करिअर करीत आहेत. सध्या त्या मास्टर फिजिओथेरपी करत आहेत. याबद्दल त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या सेफी मॅम यांनी केले. कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कर्मचारी, बस चालक, मदतनीस, विद्यार्थी, पालक, पालकमाता उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक मनोज वैद्य.